दोन ट्रक समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात, एकाचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे की, आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटात ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू एक्क्याण्णव ब्याण्णव आणि ट्रक क्रमांक जी जे एकवीस वाय झिरो चार सत्त्याण्णव हे दोन्ही ट्रक समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही ट्रकांचे कॅबिन चक्काचूर झाले आहे. एक ट्रक चालक जागीच ठार झाला आहे, तर दोन ट्रक चालक आणि वाहक ट्रकच्या खालून स्थानिक नागरिक व क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले. त्यांना एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे कोंडाईबारी घाटावर काही वेळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. या घाटात अपघाताची मालिका सुरूच आहे. जीवघेणे वळण रस्ते आणि वेगावर नियंत्रण नसणे हे देखील अपघाताचे प्रमुख कारण आहे. कोंडाईबारी ट्रॅफिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळावरून वाहतूक सुरू केली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.